अ, नमस्कार, मी Neha Ashtaputre. अ, मला त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेमध्ये मुंबई केंद्रातून अभिनयाचं रौप्य पदक मिळालं आहे पूर्णविराम या नाटकासाठी. आम्ही अ, सहप्रमुख कामगार अधिकारी, पश्चिम उपनगरे, बृहन्मुंबई महानगरपालिका या केंद्रातर्फे पूर्णविराम हे नाटक सादर केलं होतं. त्यातल्या अनिता या पात्रासाठी मला रौप्य पदक मिळालं आहे. इरफान मुजावर लिखित पूर्णविराम हे नाटक अ, अ, नातेसंबंधांवर भाष्य करतं. एक अ, मनस्वी कलाकार आणि त्याच्याबरोबर संसार करताना सामान्य व्यक्तीची होणारी अ, कुतरओढ आणि इच्छामरणासारख्या महत्त्वाच्या टॉपिकवरती अ, हे नाटक अ, बोलतं, भाष्य करतं. त्यातल्या अनिता या पात्रासाठी मला हे रौप्य पदक मिळालं आहे. खूप छान नाटक आहे. इरफान मुजावरांनी अ, दयामरण, इच्छामरण या विषयाचे खूप अ, छान कंगोरे उघडून दाखवलेत आणि एक मनस्वी कलाकार आणि त्याच्यासोबत अ, जगताना सामान्य माणसांची होणारी फरफट आणि त्या कलाकाराची सुद्धा होणारी फरफट त्यांनी खूप छान दाखवली आहे. त्यामुळे अनिता हे पात्र साकारताना मला खूप मजा आली. त्याच्यासाठी त्यांचेही धन्यवाद आणि महाराष्ट्र शासनाचेही धन्यवाद. Thank you.